आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषणला कशा संदर्भात बसतात? आपल्याला काय अडचण आहे?
आम्हाला अडचण, आम्ही हा आर्णीचं, आम्ही मांगाचा हा. आमच्या दारातला मनाच्या लोकांनी कटा बांधलाय.
आपण राहणार कुठले?
आम्ही राहणार आर्णी हा.
नाव काय आहे पूर्ण?
आर्णी काय हो?
नाव तुमचं सांगा.
छायाबाई शहाजी गायकवाड.
बरं. आपली अडचण काय आहे?
मग त्यांनी आमच्या दारात कटा बांधलाय. मग ती कट्यापायी तक्रार करतात, काय केलं इथं तक्रार दिली तरी सधी त्यांनी आमचं सगळं करून सुद्धा आम्हाला 5 तारखेला उपेशनला बसविलं होतं, तर त्यांनी म्हणलं तुम्ही उपेशनला बसू नका, आम्ही तुमचा कटा काढून घेता. तिथं आम्हाला सगळं अर्ज दिला, आमचे फोटोही काढून घेतले, कटा काढून घेता म्हणून. त्यांनी घेतला नाही कटाही काढून, तिथं बी आले नाही तर मग तिथंच त्रास आहे आम्हाला सारखं. ती बसत्यात उठत्यात, आम्ही दोघीच महिला घरात बसताव. मग काढून घेताव घेताव म्हणून घेतला नाही, म्हणून आता आम्ही इथं उपेशनला बसलाव. काय न्याय देत्यात ती बघू आम्ही.
आपल्याला ग्रामपंचायतला आपण पहिलं बोललात का तसं काय निवेदन दिलंय का ग्रामपंचायतला?
ग्रामपंचायतला हे सगळं दिलं होतं, नोंद दिली सगळं.
पोलीस पाटील असेल, गावकार.
होय, गर सर पोलीस पाटील आलते तिथं, सगळे आलते, बाबा आम्ही बांधू देत नाव म्हणून. मग बांधू देत नाही म्हणल्यावर बरं म्हणलं, नका बांधू देऊ म्हणलं. मग त्यांनी पुन्हा बांधलं, रातोरात बांधलं. मी 6-4 महिने भिवून मी लेकराला घेऊन पुण्याला गेले. त्यांनी लगेच ते बांधून ठेव, बांधून तिथं एवढं मोठं घेतलंय, आम्ही बांधित नाव म्हणले आणि बांधलंय त्यांनी.
आपल्या दलित वस्तीमध्ये आपलं पारंपरिक घर आहे का आपल्याला झोपडी भेटलेली आहे, काय कसं घर आहे?
मला झोपडी भेटलेली आहे, पण मला असा घर बांधलेला आहे, झोपडी भेटलेली होती मला, बांधून भेटलेला आहे.
आता तुमच्या बरोबर राहतेच कोण कोण?
कुठं?
तिथं त्या जाग्यामध्ये कोण कोण राहतात?
हे काय आम्ही, मी आणि माझी मुलगी राहताव.
तुम्ही दोघंच आहे, तुमच्याकडे पुरुष मंडळी कोण नाही?
माझे पोरग राहते, ते पुण्याला राहते. आम्ही आता सध्या दोघीच तिथं आहोत आणि दोन्हीच आहोत तिथं.
मग आता अधिकारी काय म्हणतात, काढतो म्हणजे का नाही?
आता काय म्हणतात आता कोणाला ठाव, कालच्या धरून म्हणले नाही तर आता काढतो काढतो म्हणून नाही तर अजून काय आले नाही तर इथवर आमच्या पोस्टवर अधिकारी.
आमच्या दारातला तेवढा कट्टा काढून घ्यावा ही आमची विनंती आहे त्यांना.
आपल्याला अडचण काय होऊ शकते त्या कट्ट्यामुळं? आपल्याला अडचण काय नाही?
त्या कट्ट्यामुळं अडचण अशी आहे की ती रोज आम्हाला तिथं गाणे लावते तो मोबाईलचे, दारू पिऊन धिंगाणा घालते. तर आम्ही काय म्हणाय गेलं की तुमचा काय संबंध आहे म्हणून आम्हाला भांडायला उठते, तर आमच्या संग भांडणं करते त्यांनी. मग आम्ही दोघी मायलेकीने त्यांना कुणा कुणाला तोंड द्यायचं, कुणा कुणाला भांडणं करायचे तिथं?
त्याच्या पहिला आपण पोलीस स्टेशनला फिर्याद दिली का?
गेलता ना आम्ही पोलीस ठाण्याला गेलता, तक्रार केलती.
कागदपत्र करीत.
पोलीस काय म्हणलं?
पोलीस सर्वेक्षण म्हणलं होतं आम्ही काढून घेता, आम्ही बांधू देत नाही, पण त्यांनी बी ती नाही ते ऐकले, बांधून घेतले तिथं. आता सध्याला आम्हाला बोलवून घेतलं होतं. पहिलं उपेशनला बसला तर आम्ही पोलीस सर्वेक्षण देता आणि आम्ही कट्टा काढून घेता म्हणले होते काळे साहेबाला सहित.
ते जागा त्या जे कोणी लोक आहेत त्यांच्या समाजाची जागा आहे का आपल्या समाजाची जागा आहे?
आमच्या समाजाची जागा आहे, त्या समाजाचा संबंध नाही तिथं, लांब खाली आहे तिकडं ते समाज, आमच्या जवळ सहित नाही ते समाज. पण त्यांनी जाणून बुजून आमच्या दारात ती कट्टा घातलेला आहे.